वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी Bharati Shinde, पलावा सिटी नवतारका या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे. नवतारका हा आजपासून आम्ही नवीन उपक्रम सुरू करत आहोत आणि या उपक्रमांतर्गत माझ्या मैत्रिणींच्या विविध कलागुणांना एक संधी प्राप्त करून देत आहे की त्याद्वारे त्यांचा परिचय आपल्याला होईल. या उपक्रमामध्ये मला सहकार्य करत आहेत माझी मैत्रीण जयश्री पाटील.
नमस्कार.
त्या महिला समिती या शाळेच्या माजी मुख्याध्यापिका आहेत. माझी दुसरी मैत्रीण आहे प्रतिभा देशपांडे.
नमस्कार.
त्या साहित्यिक आहेत, कवयित्री आहेत आणि आज त्यांचा आम्ही इथे पहिली मुलाखत त्यांचीच करत आहोत, त्यांच्यापासून सुरुवात करत आहोत. आमच्या या उपक्रमाला तुम्ही भरघोस प्रतिसाद द्याल. काही सूचना असतील, काही असेल तर आम्हाला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.
नमस्कार. नवतारका या सदरात आपल्या सर्वांचं स्वागत करते मी. आज आपण नवतारका म्हणजे स्त्रिया, त्या त्या स्त्रीबद्दल अगदी खोलावर जाणून घ्यायची सगळ्यांची इच्छा असते. तर आज आपण तारका म्हटलं तर नुसता आकाशातच नाही तर जमिनीतले तारकांबद्दल पण आपण माहिती घेणार आहोत. तर सावित्रीबाई फुलेंच्या पावलावर पाऊल टाकून आपण चूल आणि मूल हे न करता त्यांच्या सांगण्याप्रमाणे आपण घरातनं बाहेर पडलो आहोत आणि आज प्रत्येक क्षेत्रात आपण नावाजलो आहोत. तर अशाच एका माझ्या मैत्रिणीची मी तुम्हाला ओळख करून देते आहे. तर ह्या सौ प्रतिभा देशपांडे.
नमस्कार.
यांचं आपण जाणून घेऊया. तर आपण आपल्या क्षेत्रात काय काय केलंय पहिल्यांदा थोडक्यात सांगू शकाल का?
हो. माझं शिक्षणापासून मी सुरुवात करते.
हां, शिक्षण आणि
माझं शिक्षण नागपूर रविनगर CP Berar शाळेत झालं. पहिले शालेय शिक्षण आणि नंतर MA मी नागपूरच्या मॉरिस कॉलेजमध्ये होते, शिकले आणि टॅक्सेशन लॉ ते नाशिकमध्ये केलं.
अरे वा, छान.
1 वर्षाचा डिप्लोमा केला. हां, हे शिक्षणाविषयी म्हणते.
तर आपण नोकरी पण केली असेलच ना पुढे मग?
हो, हो, मी नोकरी केली.
पुढचं वाच. हां.
BSNLला होते मी 25 वर्ष आणि अ, न री अ, अ, नोकरी करून मी ट्युशन, मराठी ट्युशन पण घ्यायचे.
हां. अरे वा.
विद्यार्थ्यांना शिकवलेलं आहे.
अच्छा.
हो.
कोणते विषय शिकवले आपण?
फक्त मराठी.
मराठी.
हां, मराठी.
मराठीत मग व्याकरणात तुम्ही पारंगत असालच. हां.
हो, हो, हो.
मग त्यानुसार तुम्ही पुस्तक, त्यानुसार म्हणजे तुम्हाला त्यात काय अनुभव आलेला आहे, म्हणजे आणखीन काय करावं असं वाटलं? मग तुम्ही कविता केली आहे का लेखन केलंय?
हां, मी सगळंच केलेलं आहे. कविता लेखन केलेलं आहे.
म्हणजे म्हणजे उदाहरण?
हो, उदाहरण कविता केलेली आहे. लेखन दुसरं पुस्तकांचंही केलेलं आहे. कविता लेखन, माझी पहिली कविता स्वातंत्र्यवीर सावरकरांवर होती. मी 9वीत असताना ती कविता केलेली आहे आणि त्या तेव्हा
अच्छा. अरे वा. एक पहिलं कडवं म्हणाल का माझ्यासाठी?
हां, 2 ओळी. हो, ओके.
हा, दोन ओळी.
<chuckles> सगळ्यांसाठी म्हणते. भारतभूच्या स्वातंत्र्याचा भाग्यविधाता तूच खरा, प्रणाम माझे शतशत तुजला मृत्युंजय वीरा.
हा. अरे वा, छान, सुंदर.
हे असे त्यांचं ध्रुपद होतं. हां.
प्रेक्षक हो, बघा किती छान आहे. तर आपल्याला त्यांच्याकडनं ही एक मोठी छान प्रेरणा मिळते बरं. आणि मला असं कळलंय की तुम्ही आकाशवाणीमध्येही काम केलेलं आहे.
हो. आकाशवाणीची गोष्ट अशी झाली, की माझं ते लिखाण आमच्या इथे रवीनगरला एक आजोबा होते.
अच्छा.
ते विक्रम सावरकरांचे ओळखीचे स्नेही होते चांगले. तर त्यांनी मला प्रेरणा दिली, की नुसते कविता करून काय फायदा, तर तू आकाशवाणीवर दे. तर आकाशवाणीवर बालविहार तेव्हा कार्यक्रम असायचा.
अरे वा.
त्यात मी ती कविता तर सादर केलीच, पण नंतर मग माझा तिथून प्रवास सुरू झाला आणि मी प्राण्यांचं भांडण, प्राण्यांचं संमेलन, विषयांचं संमेलन ह्या नाटिका सादर करायला सुरुवात केली.
नाही, म्हणजे त्यांचं तुम्हाला सांगणं होतं की तुम्ही स्वयंस्फूर्तीने केलं.
स्वयंस्फूर्तीने पण केलं. माझं जो लिहिलेलं होतंच सगळं साहित्य.
अच्छा.
हां. तर ते मी मग सादर केलं आणि प्रोत्साहन देणारे म्हणजे तिथले अरविंद जहागीरदार आणि कुंदा कुलकर्णी हे अतिशय नावाजलेले साहित्यिक होते आणि त्यांच्या अंडर काम करायला मला आकाशवाणीवर खूप आनंद व्हायचा.
अरे वा. अच्छा. हं.
आता म्हणजे तुम्ही आता लिखाणही केलंय, म्हणजे तुम्ही आकाशवाणीतही काम केलंय, तर तुम्ही सामाजिक कार्यात काही केलं असेलच, मला असं म्हणजे तुमच्या बोलण्यावरनं वाटतंय.
त्यांचे हां, त्यांचे छान. हो. हो, हां.
तर प्रेक्षक हो बघा, आता त्यांच्याबद्दल आपण आणखीन जाणून घेऊया. तर त्या तुमच्या तोंडून आम्हाला ऐकायला जास्त आवडेल.
अच्छा. बरं, बरं. आणि मला पण सांगायला खूप आवडेल, की सामाजिक कार्याची मला अगदी बालपणापासून आवड होती.
अच्छा.
म्हणजे असे छोटे-छोटे मला आपल्या वर्गात असे कोणी गरीब दिसलं, की मला असा आतून हळहळ वाटायची, की त्यांना काहीतरी मदत करावी, त्यांना काहीतरी पुस्तकं द्यावी. तर माझी पुस्तकं मी त्यांना शेअर करायची.
अच्छा.
आणि तिथून ते आणि मग प्रत्यक्षात कार्याला सुरुवात म्हणजे इथे पलावात आल्यावर नांदी ग्रुपची सायली खरे आहे. तर तिने तिचा माझा योग आला भेटीचा आणि तिथून माझ्या कार्याला मग सुरुवात झाली.
आकाशवाणी सामाजिक कार्य
नाही, इथे सामाजिक कार्याला. आकाशवाणीत तर कार्यक्रम होत गेले. मग मी परीक्षा दिल्यात.
म्हणजे त्यांच्याकडनं तुम्ही स्फूर्ती घेतली.
हां, स्फूर्ती घेतली आणि हे केलंय, आवाजाच्या परीक्षा पास झाले.
अच्छा. अच्छा.
हां.
ओ वा, छान.
आणि बातमीचं निवेदन, हां, बातमीपत्र वाचणे, त्याचं रीडिंग वगैरे हे सगळं मग पुढे पुढे जायला लागलं.
अरे वा, अच्छा. आणि सामाजिक कार्यात तुम्ही आणखीन काही असं केलेलं आहे? फक्त म्हणजे नुसतं पुस्तक देणे की अजून काही?
नाही. आम्ही म्हणजे पालकत्व ही घरकुल संस्था आहे.
अच्छा.
तर त्याचं पालकत्व आम्ही घेतलेलं आहे. पालकत्व म्हणजे काय, की 365 रुपये त्यांना वर्षाला द्यायचे आणि असा आपला परिवार वाढवत जायचा घरकुलचा.
हां. हं. अच्छा.
म्हणजे आपल्या पलावातला किंवा पलावाच्या बाहेरचा, गावोगावचा जो कोणी इच्छुक असेल त्यांचा आम्ही त्यांचं पालकत्वाचं करून त्यांना मदत होते.
हं. अच्छा.
मग कुठल्या
मदतीचा स्रोत वाढवला तुम्ही.
मदत होते.
मदतीचा स्रोत वाढवायचा. आणि मग आता ते कार्य चालू आहे आणि त्यांना गरीब संस्थांना, अनाथ मुलांच्या संस्थांना त्यांना कपडे देणं, त्यांना पुस्तकं देणं, हे सुद्धा आम्ही करतो.
अच्छा. मला अजून प्रेक्षकांकडनं असं वाटतं की कळून घ्यावं की तुम्ही हा सामाजिक कार्यातनं काय संदेश देणार आहे?
हां, संदेश असा की आपण आपल्या कुटुंबापुरता मर्यादित न बघता समाजाचं आपण देणं आपलं कर्तव्य आहे.
हं. हं.
समाज ऋण असतं, तर आपण ते समाज ऋण नक्कीच फेडलं पाहिजे.
अच्छा.
नक्कीच फेडायला हवं. ते मदत करून किंवा कुठल्याही रूपाने आपण फेडू शकतो. आपल्या तब्येती बऱ्या नाही तरी ठीक आहे.
मग तुम्ही दुसऱ्यांना प्रोत्साहित करताय ह्याबद्दल?
हो, अगदी नक्कीच.
अगदी म्हणजे म्हणजे कसं? म्हणजे आता मग समजा माझी एक भगिनी करायचं म्हटलं तर तिने कसं करावं?
ती समजावून सांगते की बसा. हां, हां. तिने पहिले आपली शारीरिक क्षमता तिची जर असेल तर तिने तिथे जाऊन त्या मुलांना शिकवायचं आठवड्यातनं.
तिथेच नाही, असं म्हणजे त्यांच्या जवळ कुठल्या?
कुठे जवळ असेल त्यांच्या पण त्या करू शकतात.
अच्छा.
हां. आणि तसं बाकीच्यांनी मिळून करायचं. ज्या भगिनी शारीरिक क्षमता नाही आहे तर त्या आपल्या YouTubeवरनं करू शकतात किंवा Google पे करून करू शकतात त्यांना मदत.
अच्छा, म्हणजे नुसतं पैशाची म्हणता का?
हां, असंही करू शकतात. पैशाची नाही, त्यांना आपण संस्कारित पण बनवलं पाहिजे. त्यांना स्वतःच्या पायावर पण उभं राहायला मदत केली पाहिजे.
तेच तेच म्हणजे उदाहरणार्थ उदाहरणार्थ
उदाहरणार्थ आम्ही राखी पौर्णिमेला असं आणि दिवाळीला असं केलं की रोजगार त्यांना स्वयंरोजगार मिळावा म्हणून त्यांच्याकडनं पणत्या विकत घ्यायच्या किंवा त्यांना कच्चा माल पुरवायचा.
यासाठी. अरे वा.
असा कच्चा माल पुरवलेला आहे त्यांना. म्हणजे ते मुलं त्यांना समाजाच्या खालच्या पातळीवर न राहता ते हां, योग्य स्थान मिळावं म्हणून प्रयत्न आहे.
हां, म्हणजे त्यांना समाजात म्हणजे योग्य स्थान मिळावं म्हणून तुमची धडपड, म्हणजे तुमची धडपडच आहे की घरकुलातल्या मुलं वरती यावी.
धडपडच आहे. हो.
असे अनेक घरकुलं असतील की त्या घरकुलातले मुलं वरती यावे म्हणून आपला म्हणजे प्रेक्षक वर्गाने आपण संदेश घ्यायला
वरती यावे. घरकुला असते. येस, राइट. वरती
आणि
घ्यायला पाहिजे.
हरकत नाही.
प्रतिभा, मला असं वाटतं तुम्ही वृद्धाश्रमांना पण भेटी देता.
हां. हो, वृद्धाश्रमाला पण आम्ही भेटी देतो आणि तिथे त्यांना औषधं लागली तर औषधं देतो किंवा त्यांना खुर्च्या हव्या असतात.
हो. हं. आणि त्यांनाही मदत करतात. हं. हं.
त्यांचं वातावरण खोल्यांमधलं प्रसन्न करायचं हे आमचं हे असतं ध्येय.
अच्छा.
आम्ही नवीन पडदे घेऊन देतो खिडक्यांचे.
अच्छा. किंवा त्यांना लागणाऱ्या गरजेच्या वस्तू.
नंतर बेडशीट घेऊन देतो, गरजेच्या वस्तू बेडशीट घेऊन देतो आणि कपडे पूर्वी त्यांना असे काय म्हणतात ना, अगदी फाटके-तुटके कपडे असायचे.
बरोबर. हं. हं, हं, हं.
तर आता तिथे जाऊन पाहिलं घरकुलमध्ये तर त्यांना युनिफॉर्म आहे छान.
हो. नाही, खरंच छान वाटलं त्या दिवशी आपण घरकुलला भेट दिली होती.
हां, घरकुला हो.
तुमच्यामुळेच ते शक्य झालं आम्हालाही आणि मग आम्हीही मदत केली सगळ्यांनी.
<chuckles> नाही, नाही, निमित्त असतो आपण. हो, सगळ्यांनी मदत झालेली आहे.
शक्तिवाहिनीतर्फे पण मदत झालेली आहे आणि अशा संस्थांना मदत करणं आपलं एक सत्कार्य होतं, आपल्या हातून घडतं आणि असं व्हावं.
करणं कर्तव्य आहे, घडतं. अगदी बरोबर आहे. व्हावं.
आपल्याकडनं इतरांनी प्रेरणा घ्यावी, मला असं वाटतं.
प्रेरणा घ्यावी आणि आपला भारत देश जर शक्तिशाली बनवायचा असेल तर पहिले आपल्याला हे करणं गरजेचं आहे.
हं. हो. कारण तेही नागरिक आहेत ना, आपल्या देशाचे
नागरिक आहेत.
आपण हो खरंच
हां, त्यामुळे ते करणं खूप गरजेचं आहे आणि आपल्यात एकी असेल तरच आपण हे करू शकणार.
नागरिक म्हणून पाहिजे लागेल, गरजेचं आहे. होऊ शकतं. हो.
त्यामुळे माझं असं मत आहे की सगळ्यांनी मिळून हे कार्य केलं
हं. कार्य केलं पाहिजे.
खारीचा वाटा उचलायला
तर काही
हो.
काही हरकत.
काही हरकत नाही.
हरकत नाही, असं मला मनापासून वाटतं.
हां, ओके.
हं.
आणि मी म्हणजे रिस्पॉन्स मिळो अगर न मिळो, पण मी आपलं सांगत असते, कार्य करत राहायचं.
कार्य करत राहायचं.
रोजचा ₹1 जरी आपण बाहेर
रोजचा 1 रुपया
हो,
ठेवला तर
ठेवला
हो.
वर्षात आपण 365 रुपये
305.
365 देऊ शकतो.
देऊ शकतो. अच्छा, चालू
तीच योजना त्यांनी चालू केलेली आहे.
चालू केलेली आहे.
केली आहे का? अच्छा,
हो, हो.
हो, चालू केलेली आहे.
मला इथं वाटलं म्हणून.
झाले 2 वर्ष झाली वाटतं.
2 वर्ष झाले.
2 वर्ष झाली.
अरे वा, छान.
माझ्या माहितीप्रमाणे 2 वर्ष झाली की त्यांनी योजना चालू केलेली आहे आणि आम्ही त्यामध्ये सहभागी झालेलो आहोत.
2 वर्ष झाले चालू केलेली आहे. सहभागी आहेत.
अच्छा,
आहेत सगळे आहोत.
हो.
असे असे आता भविष्यात तुम्ही अजून काय योजना
हं. हं.
हां, भविष्याच्या योजना म्हणजे आता सगळं वरच्याच्या हाती आहे, पण तरी मनात जे आहे ते आता वाचनालय सुरू करायचं आहे.
आहेत तुमच्या?
लहान मुलांसाठी वाचनालय आणि मोठ्यांसाठी सुद्धा वाचनालय. आणि दुसरी गोष्ट, आपल्या सगळे म्हणतात शिवाजी निर्माण झाले पाहिजे, पण पहिले जिजाऊ निर्माण झाले पाहिजे.
अरे वा,
Very good.
Shivaji निर्माण व्हायला पहिले जिजाऊ निर्माण, म्हणून जिजाऊ निर्माण होण्यासाठी पहिले राष्ट्रीय सेवा समितीचं जे कार्य आहे त्यात खारीचा वाटा उचलून प्रत्येक आता मुलींचा संघ करून एक समिती स्थापन करून त्याद्वारे मुलींना देशभक्तांच्या गोष्टी सांगायच्या आहेत.
बरोबर, बरोबर. हो. शिक्षण
आपला राष्ट्र कसं महत्त्वाचं आहे, राष्ट्रासाठी काहीतरी केलं पाहिजे, ही जाणीव त्यांच्या मनावर बिंबवण्याची इच्छा.
अरे वा, छानच आहे की.
अच्छा.
अशी मैत्रीण सगळ्यांना लाभो.
परत.
प्रतिभा, साहित्यिक म्हणतोय ना आपण, मग तुम्ही काही पुस्तकं लिहिली असेल, मग ते आम्हाला दाखवा ना, आमच्या प्रेक्षकांनाही कळेल काय आहे त्यात.
अच्छा. माझं हे पहिलं पुस्तक आकाशवेल हा काव्यसंग्रह आहे आणि ह्यात सगळ्या प्रकारच्या कविता आहेत. म्हणजे जेव्हा जेव्हा माझ्या मनात जे जे स्फुरत गेलं त्या सगळ्या कविता आहेत.
हं.
नाशिकच्या सानिका प्रकाशननी प्रकाशित केलेलं आहे.
वा, सुंदर
हां. तर हे खूप खप झाला याचा महाराष्ट्रभर.
नाव पण किती छान आहे, आकाशवेल.
नाव आकाशवेल. हो.
हं.
सुंदर ना.
हां. आणि हे शंभूराजे हे दुसरं पुस्तक कुमारांसाठी सानिका प्रकाशननी मला ऑफर दिली की आमच्या प्रकाशनासाठी लिहा. तर हे आणि आनंदाची गोष्ट म्हणजे मला खूप होतं की याला कुसुमाग्रजांचं
अरे वाह!
प्रतिसाद मिळाला,
आशीर्वाद लाभलेला, प्रतिसाद
हो.
प्रतिसाद मिळालाय.
मिळालेला आहे.
छान, छान, छान.
हां, हे शंभूराजे म्हणजे आपले सगळ्यांना परिचित आहेत, शिवाजींचे सुपुत्र, हां, संभाजीराजे, त्यांचं
अच्छा. संभाजी महाराज. त्यांचं काही जीवनचरित्र
कुसुमाग्रज आता हयातीत होते ना तेव्हा, म्हणून
जीवनचरित्र आहे. तेव्हा हयातीत होते.
हं.
हो, त्यांचं घेता आलं, आशीर्वाद मिळाला.
त्यामुळे आपल्याला त्यांचं म्हणजे बघा ना आशीर्वादच मिळाल्यासारखा.
नंतर सानिका प्रकाशननीच हे स्वातंत्र्यवीर सावरकर हे पुस्तक लिहायला सांगितलं आणि मी ते लिहिलं.
वा,
अर्थात सगळी वरच्या सरस्वती आणि गणपतीची आणि सरस्वतीची कृपा हे पुस्तक ह्या. आणि मला आनंदाची गोष्ट म्हणजे या पुस्तकाचा महाराष्ट्रभर 1 लाख खप झालेला.
अरे वा वा वा, आनंदाची गोष्ट.
अरे वाह! सुंदर.
आणि मला सगळ्यात आणि हे 2 पुस्तकांबद्दल एक मी सांगू इच्छिते थोडंसं, की आमच्या बिल्डिंगमध्ये एक मुलगी राहायची, ती माझी विद्यार्थिनी होती
किती छान. हां. हं.
अच्छा.
आणि ती 9वीला होती.
अच्छा.
तिला शाळेत प्राईज मिळालं. मग ती इतक्या आनंदात आली की काकू मला टीचर नव्हतं म्हणत, काकू मला पुस्तक मिळालंय प्रेझेंट.
हो, तुमचं.
मग मी म्हटलं अरे वा अभिनंदन. त्याचं नाही म्हणाली, तर मला तुम्ही लिहिलेलं पुस्तक
तुम्ही लिहिलेलं पुस्तक मिळालं.
वा,
वाह!
गिफ्ट मिळालं, पारितोषिक.
सुंदर. बघा किती
किती छान.
तो आनंद माझ्यासाठी इतका अमूल्य आहे की पैशापेक्षाही
प्रसिद्ध आहात. खरंय खरंय.
नाही,
तो
अगदी अगदी अगदी
खरंच, खरंच.
श्रेष्ठ आनंद होता माझ्यासाठी, की तिच्या बोनस, तिच्या
अगदी बोनसच म्हणायचं.
हो.
चेहऱ्यावरचे तो आनंद, नाचरा आनंद बघून मला
माझ्या आवडत्या काकूच्या
ते
इतका आनंद झाला.
हाताने लिहिलेलं.
भरून येतं अशा वेळी.
हो, अशा वेळी मला इतकं भरून येतं की आयुष्यात मिळवलं हे खूप महत्त्वाचं आहे.
<chuckles>
आणि नंतर मग माझी पुस्तकं प्रदर्शनात असायची, तर ते पाहून सत्यम प्रकाशन होतं.
अच्छा. हं.
तर त्यांनी मला विचारलं की मॅडम आमच्यासाठी पण लिहा, आमच्या प्रकाशनासाठी. मग ही जमशेदजी टाटा आणि स्वामी जमशेदजी टाटा आणि स्वामी दयानंद सरस्वती ही दोन पुस्तकं त्यांच्यासाठी लिहिली.
अच्छा.
म्हणजे त्यांच्यावर लिहिलंय का?
त्यांच्यावर चरित्र आहे ते,
हं.
चरित्र आहे.
चरित्र असतील.
त्यांचे चरित्र.
ओके.
खूप छान.
हां, जमशेदजी टाटा उद्योगपती पहिले आपल्या
जमशेदजी टाटा म्हणजे ते उद्योगपती होते.
हं.
भारतात.
आणि दयानंद सरस्वती ते तर ते
दयानंद सरस्वती हा अध्यात्माचे,
हां,
अध्यात्मात.
अगदी बरोबर.
आधीच.
आणि चित्रगीता हे आता 6 महिन्यापूर्वी माझं प्रसिद्ध झालेलं आहे, प्रकाशित झालं आहे. हे पुस्तक म्हणजे मला आता माझा ओढा कसा आहे, दिवसेंदिवस अध्यात्माकडे चालला आहे. मला त्यातच खूप रुची अभिरुची माझी वाढलेली आहे. आणि मग मला हे पुस्तक पहाटे पहाटे सरस्वतीच्या कृपेने पहाटे सगळं सुचत गेलं आणि मी ते उतरवत गेले.
हो.
म्हणजे गीतेबद्दल आहे का चित्रगीता म्हणजे?
आणि चित्रगीता म्हणजे ती कृष्णाची गीता सगळ्यांना कळते,
हो.
हं.
पण अवघड आहे ती.
हो.
हं.
हां, तर ही चित्रगीता म्हणजे आपल्याला जी निसर्गचित्र आहे त्यातून कशी गीता आपल्याला समजते ते दिलेलं आहे.
म्हणजे निसर्ग वर्णनच एक प्रकारे आहे ना?
ओके. निसर्गावरनं गीता.
निसर्ग पण आहे.
पण निसर्ग काय शिकवतो?
निसर्ग तर काय शिकवतो निसर्ग.
अच्छा.
आणि स्वप्नात मला जे हे सगळं हिमालयातलं वर्णन आहे आणि ह्याला उत्तम प्रतिसाद, म्हणजे जेव्हा मी व्हॉट्सअपवर हे रोज टाकायची, अतिशय आहे इतकं पसरलं की मला सगळेजण म्हणायला लागले तू पुस्तक प्रकाशित कर आणि आमच्या संग्रही राहील.
हं. काय दिसतं? हो, अरे वाह! <chuckles> हो. हं, हं. हं.
हे इतकं सुंदर पुस्तक खूप आवडलं आहे सगळ्यांना आणि हे सगळ्यांनी वाचावं असं मला वाटतं, अशी
हं, खरंच. हं.
छान, छान.
रसिकांकडनं अपेक्षा आहे.
ओके.
नाही मिळतील नक्की.
<laughs> हां, हे हां, तर ह्याचं आता जे मी लिहिते ते अध्यात्माकडे झुकणारं आहे, म्हणजे दोन्ही पण, संसार परमार्थ आध्यात्मिक.
नक्की प्रतिसाद मिळेल आपल्याला, कारण आपलं कार्य खूप छान आहे. हं. हं, हं. अच्छा. बरोबर.
मी सगळ्यांना हेच सांगत असते की हे
हं.
ते राम सांगितलंय ना, आधी
ईश्वरा,
हो.
करावा संसार
हां नाही टका
नेटका.
नेटका मग परमार्थ साधावा.
साधा.
परमार्थ साधावा. आणि माझी हीच इच्छा आहे ईश्वराकडे मागणं की सगळ्यांना भौतिक ऐश्वर तर देच, पण आध्यात्मिक ऐश्वर सुद्धा दे.
आहेच असतंच. हो, खरंच आहे,
आणि ते यात मी
तेच मेन आहे, आपण तेच घेऊन
खरंच आहे.
प्रयत्न केलेले आहे,
जाणार आहोत ना.
हो, आयुष्याच्या मावळतीला हेच पाहिजे ना हाताला.
तेच घेऊन जाणार म्हणून आयुष्याच्या मावळतीला हे पाहिजे.
हो ना.
तर हे अवश्य वाचावं हे सगळ्यांना.
हं.
आणि हे सरस्वतीची कृपा आहे, म्हणजे तिने माझ्याकडनं लिहून घेतलं, मी निमित्त मात्र,
हं. हं.
छान, छान.
निमित्त मात्र, बाकी काहीही नाही.
नाही, हेच तर आपल्याला शिकवतंय ना अध्यात्म. काय शिकवतं
हो, मग अध्यात्म.
हां, हे निमित्त मात्र असतो आणि ती लिहून घेते.
की आपण निमित्त मात्र होतंय ना, तेच तर आहे.
पहाटे मला छान स्वप्न असं पडत
अहंकार
हं, हो.
त्याचा हे अहंकार
नक्की आता नाही, नष्ट होतो.
नष्ट होतो, अहंकार नष्ट होतो.
नष्टच होतो. आणि खूप सुंदर अनुभूती असते ती. ती वाचून रसिकांनी
किती
छान, छान.
पण घ्यावी ही माझी विनंती आहे.
सुंदर. वाह!
<laughs>
सुंदर, सुंदर.
अशी प्रतिभाशक्ती मैत्रीण आम्हाला प्राप्त झालेली आहे.
प्राप्त झाली, आपण किती भाग्यवान आहोत.
<laughs> भाग्यवान आहोत ना जया?
आणि रसिक, अशा रसिक सख्या प्राप्त झाल्या हे माझं अहोभाग्य.
मग? <laughs> आणि तुमच्यामुळेच आम्ही पण आहोत आणि एकमेकांना साथ देऊन आपल्याला उपक्रम साजरा करायचा आहे.
साथ देऊन प्रत्येकात कला असते, तर आपण असं
हो ना, प्रत्येकात सुप्त गुण आहेत.
छान, छान.
सगळे मिळून पुढे जाऊया.
हं.
बरं, हे आपण सगळं करत असताना परिवाराची साथ तर हवी असते.
अगदी बरोबर.
तर आपल्याला त्यांची साथ मिळाली का?
हो, माझा परिवार खरंच मला अभिमान वाटतो की सगळेजण मदत करतात. एक साधा व्हिडिओ करायचा असेल किंवा काही लिहायचं असेल तरीही माझ्या नातीपासून, छोट्या 3 वर्षाच्या नातीपासून तर माझ्या मिस्टरांपर्यंत सगळेजण मला साथ उत्तम देतात, सहकार्य करतात. कोणी हे व्हिडिओ जरी काढायचा असेल तरी माझी सून ॲडजस्ट करून देते, माझा मुलगा ॲडजस्ट करून देतो, कारण आपल्याला टेक्निकल जरा जड जातं.
नाही, व्हिडिओचं नाही मी म्हणत आहे, बाकी म्हणजे तुम्ही ह्या कार्यात जर हे बसेल तर ते घरचे पूर्ण ती जबाबदारी सांभाळत असतील.
हो, पूर्ण जबाबदारी सांभाळतात.
त्याशिवाय तुम्ही एवढं कार्य मोठं करू शकत नाही.
अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे. ते अगदी छान साथ देतात सगळेजण वेळेत.
ओके.
म्हणजे सुट्टी असेल तर सून, मुलगा, मिस्टर,
मग तुमचं अर्ध श्रेय त्यांनाच का?
अर्ध श्रेय त्यांना. <laughs> राईट,
आणि तुमच्या
पण
अर्ध श्रेय.
वेगवेगळ्या संस्थांबद्दल पण सांगा ना. नवदुर्गा संस्था, कल्पतरू भजनी मंडळ, त्याबद्दल पण सांगा आम्हाला.
हां, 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 हां. नवदुर्गा मंडळ आम्ही स्थापन केलेलं आहे.
हां.
आम्हाला कुठल्याही कोणाशी स्पर्धा करायची नाही आहे किंवा काही नाही. फक्त मनोरंजनावर भर न देता, हे सामाजिक उपक्रम असे राबवायचे आणि कलाकारांना वाव द्यायचा. प्रत्येकात काहीतरी देवाने, ईश्वराने दिलेलं आहे, तर त्या कला पुढे आणायच्या आहेत.
अच्छा.
हां, तर तो उद्देश आहे.
फार सुंदर कल्पना.
नाव सुद्धा किती सार्थ आहे बघा ना.
नवदुर्गा, हो, कारण
नवदुर्गा आणि कल्पतरू भजनी मंडळ.
अरे वा,
भजनी मंडळ,
<chuckles>
छानच आहे.
हो. आणि त्याद्वारे भजन म्हणजे आपल्याला अधिष्ठान तर देवाचं हवंच.
किती छान. हं.
त्यामुळे कल्पतरू भजन मंडळ आणि नवदुर्गा हे ईश्वराचं कार्य,
अरे हो, खरंच आहे.
हं.
ईश्वराचं भजन आणि ईश्वराचं कार्य करायचं आहे.
बरोबर, बरोबर.
तर नवदुर्गाचा हाच उद्देश आहे. आणि मनोरंजनही, आम्ही वाढदिवस साजरे करायचे किंवा कोणी जर कोणाचा कार्यक्रम, कोणी कलाकार आहे त्याचं कौतुक करायचं, त्याला पुढे आणायचं. कलाकारांचा मंच आहे नवदुर्गा म्हणजे थोडक्यात कलाकारांचा मंच.
अच्छा. तर जाता जाता शेवटचा एक प्रश्न आहे की तुम्ही आमच्या प्रेक्षकांना काय संदेश द्याल?
की आपल्याला आपला पहिला ईश्वर, ईश्वराचं श्रद्धा ठेवायची. दुसरं सामाजिक बांधिलकी असते, ऋण असतं. आईवडिलांप्रमाणेच समाजाचं ऋण फेडायला हवं आणि एक प्रत्येकाच्या मनात देशभक्तीची एक ज्योत जागती राहिलीच पाहिजे.
सामाजिक ऋण फेडायला.
बरोबर आहे, अगदी बरोबर.
तरच आता दहशतवाद हे जे सगळं घडत आहे त्याच्यासाठी आपण थोडा क्रांतिकारकांचा विचार, ज्यांनी स्वातंत्र्य आपल्याला मिळवून दिलेलं आहे त्यांचा विचार करायलाच पाहिजे आणि इतिहासाचं वाचन केलंच पाहिजे.
हो, तरच आपला भारत देश पुन्हा सुवर्णयुग अवतरेल. अशी
तुझ्यापासून आमची सुरुवात झाली, असे आपण नवनवीन उपक्रम सुरू करू.
अनेक दर म्हणजे नवीन
येस.
हेच आपली अपेक्षा.
नवीन आपल्याला सदरात आपण सामावून घेऊया सगळ्यांना.
हो, सादर करू. ओके.
तुला खूप, भारतीला, तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा.
अरे <laughs>
मी आहेच तुमच्या बरोबर.
हो, तू आमच्या बरोबरच आहेस.
हां, <laughs> ठीक आहे, धन्यवाद.
आपल्याच
धन्यवाद.
मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. फुले वेचिता बहरू कळियासी आला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. इवलेसे रोप लावियले द्वारी, इवलेसे रोप लावियले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावेरी, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. मनाची गुंती गुंफियला शेला, मनाची गुंती गुंफियला शेला, बाप रखुमा देवीवरी विठ्ठले अर्पिला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, फुले वेचिता बहरू कळियासी आला. मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना.